नमस्कार मित्रांनो, पुढील भागामध्ये आदित्यचं स्वागत करतात आणि म्हणतात, सर तुम्ही इथे बसा. दिशा आणि दामिनी बसायला लागतात. तेवढ्यात एकजण म्हणते, मॅम इथे फक्त अवॉर्ड विनरच बसतील आणि रिलेटिव्ह मागे बसतील, प्लीज तुम्ही मागे बसता का? दामिनी आणि दिशाचा चेहरा पडतो, त्या मागे जातात. आता पारू आणि मारुती आत येतात. पारू म्हणते, बा ये ना. प्रीतू तिला बघतो आणि म्हणतो, पारू तू इकडे बस. पारू म्हणते, प्रीतम सर मी इथं कुठं बसणार, मी उभीच राहते. प्रीतम म्हणतो, अगं ह्या फंक्शनचा तू खूप मोठा भाग आहे. हरीश मारुतीला म्हणतो, बाबा तुम्ही इथे बसा. दिशा दामिनीला म्हणते, हा ड्रायव्हर विनर आहे का? मग हा तिथे का बसतोय? दामिनी म्हणते, तो विनर नाही आहे पण त्याची मुलगी आहे ना. आता दिशाला खूप राग येतो, ती बाहेर निघून जाते. दामिनी तिच्या मागे जात म्हणते, दिशा तू बाहेर का आली? अगं आता तर कार्यक्रम सुरू होईल, आता हाच कार्यक्रम आज आदित्यचा कार्यक्रम करणार. वाव काय बोलले मी. दिशा म्हणते, तू कधी कधी चांगलं बोलतेस. आता दिशाला आईल्याचं बोलणं आठवतं, ती बोललेली असते, दिशा तू नको पारूची काळजी करूस, मी ओळखते त्या मुलीला, त्या मुलीला तिच्या मर्यादा माहिती आहे आणि आदित्यला माहीत असतं तो काय करतो आणि काय नाही ते, त्यामुळे परत हे करू नकोस. दिशा म्हणते, दामिनी एकदा सासू मामाने मला आदित्य आणि पारूच्या प्रकरणात काही बोलू नको म्हणून सुनावलं होतं, पण आता तोच त्यांचा लाडका लेक आदित्य किर्लोस्कर त्यांना संपूर्ण जगासमोर मान खाली घालायला लावणारे. दिव्याई बनून मिरवण्याची खूप हौस आहे ना अहिल्या किर्लोस्करला. आता बघते अजून किती दिवस मिरवते ती. दामिनी म्हणते, एक मिनिट, तुला हे सगळं करून काय मिळणार आहे? दिशा म्हणते, power, Kirloskar house, Kirloskar business, hold empire, सगळ्यावर आणि सगळ्यावर फक्त माझा अधिकार असणार आहे. तो प्रीतम तर गॉनकेसच आहे, पण त्यांचा मेन पिलर आदित्य, त्याचे कारनामे जेव्हा सगळ्यांसमोर येतील ना तेव्हा त्या कोलॅप्स होतील. ती बरंच काही बोलून म्हणते, त्यांना सपोर्ट म्हणून ही दिशा किर्लोस्कर जाईल, मग सुरू होणार किर्लोस्कर संपत्तीवर माझं राज्य. दामिनी म्हणते, मी पण बघते ही कशी मालकीण होते ते. तिच्या म्हणते, दामिनी चल जरा त्या पारूची जिरवूया. इकडे आदित्य सारखा अहिल्याला फोन लावत असतो, पण ती काय उचलत नाही. तो म्हणतो, आईशिवाय हे अवॉर्ड मी कसं घेणार? प्रीतू म्हणतो, दादा ही आईचीच इच्छा आहे ना, तिचंच स्वप्न होतं, तू पूर्ण नाही करणार का? दिशा आतमध्ये येते आणि बोटाने खुणून पारूला उठायला सांगते. पारू उठून मागे जायला लागते. तेवढ्यात दामिनी मागच्या खुर्चीवर बसते. आता दिशा पारूच्या खुर्चीवर बसते. पारू खुर्चीवर बसायला लागते. दामिनी म्हणते, खाली बस. प्रीतू सगळं बघून म्हणतो, किती छान सजावट केली ना यांनी. तो शेजारी बघतो, तर दिशा बसलेली असते. ती स्माईल करते. तो मागे बघतो तर पारू डोळ्याने खुणवते. आता प्रीतू उठून म्हणतो, पारू तू इथे बस, मी इथे बसतो. तेवढ्यात एक जण येते आणि दिशाला म्हणते, मॅम मी तुम्हाला सांगितलं ना हे विनरच्या चेअर्स आहे. दिशा मारुतीकडे बोट करत म्हणते, मग ते तिथे का बसले? आदित्य म्हणतो, प्लीज त्यांना तिथेच बसू द्या, तुम्हाला इथे एक चेअर अरेंज करता येईल का? दिशा म्हणते, it's okay, मी बसते मागे. प्रीतम म्हणतो, गुड, तशी समजूतदार आहे. आता एक लेडी आईल्या आणि श्रीकांतला बोलवायला जाते आणि म्हणते, कार्यक्रम सुरू होईल, तुम्ही येता का हॉलमध्ये? आईल्या म्हणते, नाही नको, आदित्यला स्टेजवर येऊ द्या आणि आमचं नाव पण अनाऊन्स करू द्या, मग येतो. ती स्माईल करून म्हणते, बरं ठीक आहे. आता कार्यक्रम सुरू होतो. आदित्य आणि पारूचं भरभरून कौतुक होत असतं आणि ते सांगतात, ह्या जाहिरातीमध्ये कुणी प्रोफेशनल ॲक्टर नाही. ते आदित्य आणि पारूविषयी बोलत असतात, पण आदित्य उठून जातो आणि आईल्याला फोन करत असतो. पारू जाऊन म्हणते, अहो तुम्ही का आलात? अहो कधी बी तुमचं नाव पुकारतील, चला. तो म्हणतो, पारू यार कुठल्या तोंडाने हे अवॉर्ड स्वीकारू? मी आईला अजून पण खरं काय सांगू शकलो नाही आहे. तेवढ्यात आदित्यचं नाव अनाऊन्स होतं. तो पारूला म्हणतो, प्रीतमला सांग हे अवॉर्ड स्वीकारायला. पण आदित्य काय जात नसतो आणि खूप पश्चाताप करतो. आईला म्हणते, त्यांनी आदित्यचं नाव अनाऊन्स केलं ना, मग अजून कसा गेला नाही हा? श्रीकांत म्हणतो, येईल, इकडेच कुठेतरी असेल. आता पारू आदित्यला समजावते आणि घेऊन येते. आदित्यला स्टेजवर बघून टाळ्यांचा कडकडाट होतो. आता अनाऊन्स करतात, हा अवॉर्ड देण्यासाठी आम्ही बोलावत आहोत. हसून म्हणतात, आम्ही ओळख करून द्यायची गरजच नाही आहे. त्यांनी जगभरात स्वतःची ओळख निर्माण केली. आता मात्र सगळेच उत्सुक असतात आणि स्टेजवर अहिल्या आणि श्रीकांत येतात. आता मात्र प्रीतू आणि आदित्यचा चेहराच पडतो, पण दिशा आणि दामिनी टाळ्या वाजवायला लागतात. पारू आणि हरीश घाबरून बघत असतात. आता अहिल्या आदित्यविषयी भरभरून बोलत असते आणि म्हणते, आज आई म्हणून मला माझ्या मुलाला thank you म्हणायचं. आता अनाऊन्स होतं, इथे जमलेल्या सगळ्यांसाठी आपण ही जाहिरात पुन्हा बघणार आहोत.
आता नवरीच्या वेशामध्ये स्क्रीनवर पारू येते. ते बघून अहिल्याला खूप आनंद होतो आणि त्यानंतर आदित्य. आता मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. आता आदित्य पारूला हार घालतो आणि पारू आदित्याला. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.